नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. संजय जाधव यांना लाच घेताना रंगेहात पकडले. विद्युत महावितरण कंपनी आणि भ्रष्टाचार हे समीकरण सर्वांना माहीतच आहे. गेल्या पंधरा दिवसापूर्वी भाजप आणि शिवसेना उबाठा गट यांनी पेण सर्कलच्या अंतर्गत झालेल्या एन एस सी योजना व आर डी एस एस योजनेत झालेल्या भ्रष्टाचाराबाबत चौकशीची मागणी केली होती व त्या मागणीला अनुसरून चौकशी समिती देखील नेमली. हे प्रकरण ताजे असतानाच महावितरण विभागातील उपकार्यकारी अभियंता संजय प्रदीप जाधव वय त्रेपन्न वर्ष यांना पाच हजार रुपये लाच घेताना अँटी करप्शन ब्युरो नवी मुंबईने रंगेहात पकडले. ही कारवाई दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी पेण सर्कल कार्यालयात करण्यात आली. तक्रारदाराने खालापूर येथील त्यांच्या मालकीच्या जमिनीवरून उच्चदाब वाहिन्यांचे स्थलांतर करण्यासाठी शाक्या एंटरप्राइजेस या संस्थेच्या वतीने तांत्रिक परवान्याचा अर्ज महावितरण कार्यालयात सादर केला होता. परवाना मंजूर करून देण्यासाठी अभियंता संजय जाधव यांनी पाच हजार रुपयाची लाचेची मागणी केली. तक्रारदाराने दिनांक सात जुलै रोजी अँटी करप्शन ब्युरो नवी मुंबई कार्यालयात तक्रार दाखल केली. त्यानंतर दिनांक आठ जुलै रोजी शासकीय पंचासमक्ष पडताळणी दरम्यान अभियंता संजय जाधव यांनी पुन्हा लाच मागितली. संध्याकाळी साडेतीन वाजता आयोजित सापळा कारवाईत त्यांनी तक्रारदाराकडून पाच हजार रुपये स्वीकारले आणि अँटी करप्शन ब्युरोने पथकाने त्यांना रंगेहात पकडले. कारवाईत पोलीस निरीक्षक किरण कुमार वाघ, पो उपअधीक्षक धर्मराज सोनके आणि सापळा पथकातील अरुंधती येवळे, विशाल अहिरे, प्रमिला विश्वासराव, उमा बासरे, निखिल चौलकर, योगिता चाळके यांनी सहभाग घेतला. या कारवाईचे पोलीस अधीक्षक शिवराज पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक संजय गोविलकर, सुहास शिंदे यांनी मार्गदर्शन केले. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.